नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. आज आपण भेट देतोय पुणे जिल्ह्यातील उरळी कांचन इथल्या वाडेकर डेअरी फार्मला, जिथे 150 पेक्षा जास्त जनावरे, त्यात 100 म्हशी आणि जबरदस्त यशाची कहाणी तयार होते. वाडेकर सर गेले 15 वर्षे हा व्यवसाय करत आहेत. हरियाणाच्या मुरा, गुजरातच्या जाफराबादी म्हशी त्यांनी स्वतः निवडून दूध तपासून घेतल्या. फार्ममध्ये 3 एकर जागा, पाण्याची टाकी, स्वच्छ गोठा आणि अनुभवी 8 कामगार आहेत. ते स्वतःचं दूध विक्रीचं नेटवर्क उरळी कांचन, लोणी काळभोर आणि हडपसरमध्ये चालवतात. रोज सकाळ संध्याकाळ जनावरांना ठराविक खुराक दिला जातो. ऊस, मका, कडबा, हरभरा, पेंड यासह न्यूट्रिशनल गोष्टींचा समावेश असतो. वाडेकर सरांचा स्पष्ट सल्ला, गोठा म्हणजे फक्त जनावरांचा नाही, तो आपुलकीचा व्यवसाय आहे. आवड नसेल तर यश शक्य नाही. स्वतः लक्ष दिलं तर महिन्याला 2-2.5 लाख रुपये सहज मिळतात. जे लोक खूप दिवसांपासून हा व्यवसाय करतात ते आपल्याला योग्य अनुभव देतात, जो आपण पैसे घालून पण समजू शकत नाही. तर असा अनुभव ऐकण्यासाठी आपण आता मुलाखत पाहू.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. म्हैस पालन व्यवसाय या विषयी आपण नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन व्यवसायाविषयी अधिक माहिती भेटेल. तर मी आता उरळी कांचन जे पुणे जिल्ह्यात आहे तिथं आलेलो आहे. 5 किलोमीटर आत त्यांचा गोठा आहे, तिथं 150 प्लस जनावर आहेत, त्यामध्ये 100 म्हशी आहेत. वाडेकर डेअरी फार्मवर मी आता आलो, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. त्यांचे ओनर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून पूर्णपणे माहिती आणि मुलाखत घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता एकदा इथला सांगा.
आर्चिस वाडेकर, उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बरं, हा व्यवसाय कधीपासून करता तुम्ही?
असं जुना व्यवसाय आहे. पर्सनली मी 15 वर्षापासून बघतोय.
बरं, आता टोटल किती जनावर आहेत आपल्या गोठ्यामध्ये?
आता आपल्याकडं 100 म्हशी आहेत मोठ्या, त्यांचे बछडे वेगळे आणि 40-45 गाई आहेत.
बरं, यासाठी किती जमीन सगळी तुम्ही हे केलेले आहे?
तशी जमीन गोठा म्हणून जास्त नाही लागत, 1.25 एकर लागते. पण आता आमच्याकडे आहे स्पेस म्हणून 2.5-3 एकराचं जागा आहे टोटल. त्यात पाण्याची टाकी आहे, म्हशींचं पाणी आहे आंघोळीचं, त्यांचं टँक आहे, मोकळी जागा आहे, गायींसाठी मुक्त संचार आहे. त्यामुळे स्पेस जास्त असल्यामुळं मोकळं ठेवले आपण.
ओके, मग हा जो गोठा तुम्ही पूर्वीपासून करत होता त्यावेळेस कुठल्या म्हशी होत्या आणि कुठले कुठली जनावरं होती आणि आता कुठले कुठले आहेत?
म्हशी जनरली हरियाणाच्या मुरा म्हशीच होत्या. त्याच्यानंतर गुजरातचं जाफर जे ब्रीड आहे, गिर जाफर, ते होतं आणि गुजरातमधली म्हैसान पण होती.
बर.
तिन्ही ब्रीड होते आपल्याकडं.
बर, मग आता कुठल्या कुठल्या आहेत?
आता 90% हरियाणाच्या मुरा आहेत.
बर.
आणि बाकी गिर जाफर आणि म्हैसाण आम्ही कमी केल्या.
ओके. आता हे सगळं दूध जे निघतंय गोट्यातून ते कुठं विकतात, त्याचं काय नियोजन असतं?
दूध जे प्रोडक्शन होतं इथं गोठ्यामध्ये जेवढं दूध मिळतं आम्हाला ते सगळं डेअरी शॉपला जातं. आमचं स्वतःचं शॉप आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आमचं उरळी कांचन, लोणी काळभोर, हडपसर या भागातले जे दुकानदार आहेत त्यांना आमच्याकडनं दुधाचा सप्लाय होतो.
ओके. आता यासाठी किती टोटल कामगार आहेत?
आत्ता टोटल 9 कामगार आहेत.
9 कामगार.
हां.
बरं. आणि हा व्यवसाय तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला करत होता आणि आता करता यामध्ये तुम्ही काय काय बदल करत गेला आणि सुरुवातीला तुम्ही ह्या व्यवसायाकडे वळाला ज्यावेळेस 15 वर्षापूर्वीच तुम्ही आला तर त्यावेळेस काय अडचणी होत्या?
अडचणी त्यावेळेस फार नव्हत्या, अडचणी सध्या जास्त आहेत.
बरं.
अडचण त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कामगारांची अडचण आहे या व्यवसायामध्ये.
बरं. हां हां.
त्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपले जे स्थानिक कामगार आहेत, आपली जी स्थानिक लोक आहेत ती काय यासाठी मिळत नाहीत.
हां. बरोबर.
आणि मग त्यासाठी आपल्याला UP आणि बिहारमधल्या लोकांवर विसंबून राहावं लागतं.
हां हां.
आणि त्या लोकांची जी कामाची पद्धत आहे त्यानुसार आपल्याला गप बसावं लागतं.
हं.
त्यांच्या पद्धतीने जे होईल ते होईल अशा हिशोबाने आपल्याला काम करावं लागतं.
हं, हं. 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 बरोबर. म्हणजे त्यांच्यानुसार तुम्हाला तुमच्यामध्ये बदल करावे लागतात.
हा, आपल्याला तसं करावं लागतं.
कारण आपण पूर्वी कसं करायचो, सांगितलेलं काम लगेच ते कामगार करायचे, पण आता ते त्यांच्या हं, हं.
हा, ते काय तसं होत नाही. आणि मुळात गोठ्यामध्ये काम कमी वेळ असतं.
हं. हं.
सकाळी 3 ते 4 तास आणि संध्याकाळी 3 ते 4 तास, टोटल 8च तास काम आहे.
हं. हं. हं.
पण आपली लोकं नाही तयार होत, कारण आपल्याकडे एक तसा माइंडसेट डेव्हलप झाला आहे की गोठ्यात काम करतो म्हणजे खराब काम आहे.
हं. हं. बरोबर. हं.
आणि ते बाहेरचे लोक हुशार आहेत, त्यांना हे माहिती आहे की 8 ही घंटा काम करणार आहे, सुबह 4 घंटा शाम को 4 घंटा ना आराम करणार आहे दिनभर.
हं, हं. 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 हं, हं.
हे लक्षात येत नाही आपल्या लोकांच्या, हे त्या लोकांच्या लक्षात आले.
बरोबर आहे. हं.
त्यामुळे ते लोक कंपन्यांपेक्षा गोठ्याला प्रेफर देतात.
बरोबर आहे. हं.
कंपनीत काम केलं तर 8 तास हमाली करावी लागते, तिथं काय जे काय काम असेल.
हां, हां. हं.
जर डेअरीत काम केलं त्याला सकाळी 3-4 तास काम करायचे, संध्याकाळी 3-4 तास काम करायचे, दिवसभर तो मोकळाच असतो.
हं. हां. मग आता त्यांना किती पगार देता तुम्ही?
सरासरी आमच्याकडे 14,000पासून 18,000पर्यंत पगार आहेत.
बरं. आणि मग ते एका कामगाराकडे किती जनावरे देता तुम्ही?
जसं काम करेल तसा पगार आहे. 12 ते 15 म्हशी असतात एकाकडं, सरासरी 12 म्हशी ते 15 म्हशी.
चारा विकतचा आहे का आपल्या शेतीमध्ये आहे काय?
शेतीमध्ये पण आहे आणि कमी पडेल तर विकत घेतो आपण.
हं. बरं. चाऱ्यामध्ये काय काय टाकता तुम्ही?
आमच्याकडं सगळ्यात फिक्स आहे ते म्हणजे ऊस आणि कडबा, हे दोन गोष्टी फिक्स असतात.
हं. हं. बरं.
आणि मग त्याच्या व्यतिरिक्त मका अवेलेबल झाली तर मका टाकायची, जर तुम्हाला कडवळ अवेलेबल झालं तर कडवळ टाकायचं. पण जनरली हे दोन आमच्याकडे फिक्स आहेत.
म्हणजे जसे सीझनला येतात तसे तुम्ही टाकता. बाकीचे ऊस आणि
ऊस आणि कडबा हे फिक्स आहे, कायमस्वरूपी.
तुम्ही कायमस्वरूपी फिक्स आहे. हा, हे देताना कसं कुट्टी करून देता आणि किती वेळा देता?
दिवसातून दोन वेळेस देतो आपण आणि ते पूर्ण कुट्टी करून देतो मिक्समध्ये. ऊस आणि कडव्याची मिक्स कुट्टी होते आणि मिक्समध्ये जातं त्यांना.
अंदाजे एका म्हशीसाठी किती देत असाल?
सकाळी 15 किलो जातं आणि दुपारी 15 किलो जातं. दोन टाइम 15-15 किलो जातं.
संध्याकाळी काय नसतं?
संध्याकाळी म्हणजे तेच, दुपार म्हणजे संध्याकाळ.
बरोबर.
दिवसात दोनदा.
आणि खुराकामध्ये काय काय असतं?
खुराकामध्ये सरकी पेंड, त्याच्यानंतर हरभरा चुनी, तूर चुनी, गोळी पेंड असते. नंतर एक मका ढेप म्हणून प्रकार येतो, तो असतो. त्यानंतर शेंगदाणा पेंड असते. असे एक 5-6 प्रकारच्या गोष्टी एकत्रित करून त्याच्यामध्ये भिजून पाण्यामध्ये मग ते आम्ही खायला देतो.
बरं, ते किती, दोन वेळाच?
हा, दुधाच्या वेळेस सकाळ संध्याकाळ जेव्हा दूध काढायचं त्यावेळेस ते दिलं जातं. आणि ते आठवड्यातनं एकदा त्याच्यामध्ये जे इंजिन ऑइल म्हणून डबा येतो, त्याचं ब्रँड नेम इंजन आहे, पण ते जे तेल येतं ते मोहरीचं, ते तेल आठवड्यातनं एकदा देतो आपण.
ते किती देता?
ते प्रत्येक म्हशीला 50 ml तेल देतो आणि आठवड्यातनं एकदा प्रत्येक म्हशीला गूळ देतो 100 ग्रॅम.
त्याचं काय बेनिफिट काय असतं?
त्यामुळे एनर्जी टिकून राहते. गाय असो म्हैस असो, त्यांची एनर्जी टिकून राहते. त्यांच्या अंगातली जी ऊर्जा आहे ती मेंटेन राहते. त्यामुळं मग ते आजारी पडत नाहीत आणि दुधाची जी लेवल आहे ती एकसारखी चालते त्यांची.
बर, आता हे हरियाणाचे व्यापारी आहेत.
हो.
आता तुमचा त्यांचा संपर्क कसा झाला?
तर महावीर शेठचा आणि आमचा संपर्क, आमचे एक मित्र आहेत मोंटू शेठ खेडेकर म्हणून, त्यांचं नाव आहे मंगेश खेडेकर. आमच्या उरुळी कांचन गावातलेच आहेत. माझ्या लहान भावाचे मित्र आहेत ते.
बर बर
त्यांनी मला सांगितलं की मी ॲक्च्युली हरियाणाला पहिल्यापासून जातो. हरियाणातल्या वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडनं मी घेतलेत, उधारीत पण घेतलेत, पण उधारीत घेऊन म्हैस परवडत नाही. कारण हरियाणातनं उधारीत जी म्हैस आपण आणतो त्याच्यामध्ये तो हरियाणातला माणूस म्हशी मागं 30-30, 40-40 हजार रुपये जास्त घेतो.
बर बर हां
मग ते मी करून बघितले आणि त्याच्यात लॉस होतो आपल्याला.
हां हां
त्यामुळे आम्ही ते बंद केलं. मग मंगेश खेडेकर जे मित्र आहेत त्यांनी सांगितलं की महावीर नयन म्हणून जे व्यापारी आहेत तो चांगला माणूस आहे, सॉफ्ट माणूस आहे, बोल बच्चनगिरी करत नाही, खोटं बोलत नाही. जो काय व्यवहार आहे तो आपला आणि त्या म्हैसवाल्याचा, हरियाणावाल्याचा आणि आपला समोरासमोर व्यवहार करून देतो. मला म्हटला, भैया एकदा तुम्ही ट्राय करा, त्याच्याकडे जाऊन बघा. त्या हिशोबाने आम्ही मग महावीर शेठकडे गेलो होतो.
बर, ह्यांच्याकडून किती म्हशी आणल्या मग तुम्ही?
यांच्याकडनं आपण मी 20 म्हशी घेतल्या आणि जे माझे एक मित्र होते सोबत त्यांनी 7 म्हशी घेतल्या. टोटल 27 म्हशी आणि 2 टोनगे आणले होते आम्ही.
तुम्ही पण आणला होता?
हा, मी एक आणला आणि त्यांनी एक आणला होता.
तुमचा किती रुपयाला आणला होता?
माझा काहीतरी कितने का था वो, एक हा, 1,10,000चा होता.
बर, महावीर जी, कैसे हो?
नमस्कार सर जी.
अभी तो हमारे महाराष्ट्र में बहुत बारिश हो रही है.
बारिश का मौसम है सर जी.
तो इनको आपने कितने बफेलो दिए और यहाँ कैसे लगा कि इनका संभालने का तरीका?
सेठ के पास एक बार गांव में दूसरे के पास आया था, मोंटी के पास, जो खेड़ेकर सर है, उसके पास 30 भैंस आया था. उसके बाद फिर सेठ के पास 20 भैंस आया और 7 भैंस, 27 भैंस आया था इकट्ठा.
ओके हाँ.
बाकी जो सेठ संभालता है भैंसों को, अगर ऐसे संभाले तो कामयाब है. इसके पास हर तरह की सुविधा है, खुला भी है, पानी की टंकी भी, खाने पीने का हर चीज़ के वातावरण बहुत बढ़िया है इधर का सर.
ओके, तो अभी क्या रेट चल रहा है?
अभी जैसे गर्मी का सीजन चला गया, अभी बारिश का मौसम आ गया, अभी डाउन ही रेट है सर ज़्यादा।
मतलब कितने में कम रेट मिलता है अभी?
अभी मानो जो गर्मी के सीजन में था और अब के सीजन में 10 से 15 हज़ार का अंतर मिलेगा.
ओके, इनका जो 20 बफेलो आपने सिलेक्शन किया था, उसमें क्या क्या मतलब देख के किया था?
उसमें सर वाडेकर सर को भी फुल नॉलेज है भैंसों के बारे में और हमने भी पूरी दोनों मिलके अच्छा अच्छा भैंस चुन के लिया था गाँव के पास.
ओके सर, तुम्ही आता त्यांच्याकडून म्हशी आणल्या त्यावेळेस काय सिलेक्शन केलं होतं? म्हणजे बघता काय, म्हशी बघताना काय तुम्ही बघता नेमकं?
बेसिकली एक तर म्हशीची नसल बघितल्या जाते, म्हशीची ठेवण कशी आहे, म्हशीची कासेची ठेवण कशी आहे, ज्याला आर्डर म्हणतात इंग्लिशमध्ये, त्याची ठेवण कशी आहे, त्याची जी सड आहेत ती चार सडं चार वेगवेगळ्या ठिकाणी पाहिजेत, म्हणजे चिटकलेली नसावीत, मध्ये कातडं जॉईंट नसावं, चार सडं चार ठिकाणी एकसारखी. त्याला म्हणतो आपण मुठिया थन म्हणतात, म्हणजे ते आपल्या मुठीत बसलं पाहिजे. छोटंही नको आणि मुठीपेक्षा मोठंही नको, की जेणेकरून म्हैस बसली, उठली, पायाखाली आली असं व्हायला नको.
हां हां
म्हशीची जी कातपोत आहे, स्किन आहे, ती अशी काय म्हणतो त्याला, तेलकट पाहिजे, म्हणजे अशी मखमली पाहिजे.
चमडी त्याची आहे.
मग त्याच्यावरनं हे लक्षात येतं की म्हैस दुधाची आहे.
ओके हां
ज्या म्हशीची चमडी जाड असते, कडक असते, ती म्हैस दुधाला कमी असते, डाऊन होते लवकर. या म्हशी चांगल्या चालतात. या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या बघायच्या. म्हशीची सडं आम्ही चेक करून घेतो, त्या म्हशीच्या सडात कुठं सळ आहे का, म्हणजे कुठं गाठ आहे का, हे पण आम्ही बघतो. जे माझ्या मते बरेच लोक बघत नाहीत. आम्ही ते बघून घेतो.
पिळून बघायचं का?
हा, ते म्हैस घेताना आम्ही ती चारही सडं पिळून बघतो आणि त्या सडाच्या आत गाठ आहे का तेही बघतो.
हां हां
असं या पाच सहा गोष्टी बघून म्हैस घेतली जाते.
त्याच्यावरून किंमत ठरते त्याची.
त्याच्यावरून आणि म्हशीच्या दूध चेक करतो आम्ही. दोन टाइम, तीन टाइम म्हशीचं दूध काढून चेक करतो आणि मग ठरवतो घ्यायची का नाही आपल्याला.
तसंही चेक करू देतात का तिथं?
हो, महावीर शेठ पूर्ण चेक करून घ्या. आम्ही पहाटे 4ला निघायचो रूममधनं. आम्ही तिथं हॉटेलमध्ये राहिलो होतो. तर आम्ही पहाटे 4ला महावीर शेठ घ्यायला येणार, 4ला निघायचं, तेवढ्या धुक्यात त्या शेतकऱ्याच्या घरी जायचं, तिथं त्या म्हशी चेक करायच्या, ते धारा घ्यायच्या, म्हणजे दूध काढायची, चेक करायची, मग फायनल करायची.
आता हरियाणात
दोनदा तीनदा चेक करून मग आम्ही केलं विषय.
आता हरियाणात बरेच व्यापारी आहेत जे म्हशी विकतात, तर आता त्यातले हे व्यापारी आहेत, तर तुम्ही शेतकऱ्यांना ह्यांना रिकमेंड करू शकताय का, म्हणजे म्हशी घेण्यासाठी खरंच चांगले आहेत का?
100% रेकमेंड करेल आणि ऑलरेडी मी बऱ्याच लोकांना केलं पण आहे, कारण महावीर शेठची व्यवहाराची पद्धत ही क्लिअर आहे.
पारदर्शी आहे. जे काय ते आपलं आणि त्याच्या समोर. आणि आपल्याला नाही पटलं तर तो माणूस म्हणत नाही लेना पडेगा, छोडो मत, अच्छा भैंस आहे, असलं काय तो म्हणत नाही.
बळजबरी
ये आपको पसंद है ले लो. आणि एखादी म्हैस खराब असेल आणि त्यांना जर वाटलं की यार ये भैंस नाही लेने का, ते सांगतात बी की ये सेठजी भैंस मत खरीदो तुम. माणूस व्यापार सगळेच करतात, पण तो करताना व्यापारात प्रामाणिकपणा पाहिजे. तो महावीर शेठच्या व्यापारात प्रामाणिकपणा जास्त आहे, चांगला आहे. आणि ते पूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात राहून ज्याला जी क्वालिटी पाहिजे. बरं, असंही नाही, आमच्या एका दिवसात दोन म्हशी, पहिले 2 दिवस आमची म्हैसच नव्हती झाली. 2 दिवस आम्ही नुसतं फिरलो.
मोकळं फिरला
पण म्हणून त्याचं टेम्पर नाही वाढलं, कारण त्याची गाडी घेऊन फिरत होतो आपण.
हां, हां.
तो मोकारच फिरतोय, म्हशीची खरेदी होत नाही. पण त्यांनी तसं काही केलं नाही, अरे ये लेना पडेगा वो लेना, असलं काही नव्हतं. तुम्हाला जेवढ्या बघायच्या तेवढ्या बघा. आणि मग ते सिलेक्शनमध्ये महावीर शेठ पण आपल्याला गायडन्स करतात, कन्सल्ट करतात की ऐसा लो ऐसा मत लो. त्यांचाही अनुभव जुना आहे, चांगला अनुभव आहे आणि माणूस एकदम परफेक्ट माणूस आहे.
ओके. आता एवढे सगळे जनावर तुम्ही सांभाळताय, जुना आता तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आहे, तर साधारणपणे यात हा व्यवसाय खरंच परवडतो का आणि ह्यात उत्पन्न किती राहतं?
व्यवसाय 100% परवडतो. व्यवसायात काहीच अडचण नाही व्यवसाय करायला. पण याच्यामध्ये जे ब्रीड सिलेक्शन आहे ते आपलं चांगलं असलं पाहिजे. भले तुम्ही हरियाणाची मुर्रा घ्या किंवा गुजरातची घ्या, अजून कुठली घ्या, पण ते सिलेक्शन चांगलं पाहिजे, जेणेकरून चांगलं दूध मिळेल. जर का आपल्याला एका म्हशीने तेवढ्या लेवलचं दूध दिलं तर मग आपल्याला व्यवसाय करायला परवडतो, तर चांगलं उत्पन्न शिल्लक राहतं आपल्याला.
ओके. तुम्हाला आता किती उत्पन्न मिळतं यातून?
सरासरी मला महिन्याला 2-2.5 लाख रुपये मिळतात, खर्च जाऊन शिल्लक राहतात.
बरं. आता साधारणपणे जे नवीन तरुण आहेत की जे ज्यांना नोकरी आहे आणि त्यांना पण वाटतं की आपल्याकडला एक म्हशीचा गोठा असावा आणि त्यांनी करावा, तर त्यांना तुमचा काय वैयक्तिक सल्ला असेल? त्यांना तो व्यवसाय परवडेल का नोकरी सिटीमध्ये करून गावाकडे गोठा?
नाही, कसं आहे, हा पूर्ण वेळ व्यवसाय आहे, हा काय पार्ट टाइम व्यवसाय नाही आहे की मी माझी नोकरी केली आणि मग मी आता व्यवसाय पण करेल, असं काही या विषयात होत नाही. पूर्ण वेळ मालकाने दिला पाहिजे. त्याला जेवढं शक्य आहे तेवढं त्याने मॅनेजमेंट चांगलं करावं. पण आपला जर इन्व्हॉल्वमेंट नसेल मालकाची पर्टिक्युलरली, आता माझ्याकडे एवढ्या 150 गाय म्हशींमध्ये मी गोठ्यात आलं की प्रत्येक गाय म्हैस ही स्वतः त्याच्या आसपास जाऊन जवळ जाऊन ती बघितली पाहिजे. तिला काय अडचण आहे का, ती खाती आहे का, ती रवंथ करतीये का, तिने शेण कसं दिलंय, ती शेणावरनं म्हशीचं गायचं आजारपण पण कळतं. हे मालकाने बघितलं पाहिजे. नुसतंच आपलं पार्ट टाइम बिझनेस म्हणून हा व्यवसाय होऊच शकत नाही. तो केला की तुम्हाला ते कामगार खड्ड्यात घालणारच. ते भैया जो असतो तो खड्ड्यातच घालणार.
कामगाराच्या जीवावर हा व्यवसाय करणं शक्य नाही.
होऊ शकत नाही. त्यात मालकाचं पर्सनल लक्ष पाहिजे.
बर, महावीर जी, अभी जो आपके पास किसान आना चाहते हैं, उनके लिए क्या सलाह है?
उनको लिए ये सलाह देता हूँ, जैसे सर वाडेकर सर ने बोला कि अच्छी भैंस का सिलेक्शन करोगे, अच्छी नस्ल लेके आओगे तो अच्छी नस्ल तैयार होगी सर जी, और अपने को अच्छी ब्रीड पे काम करोगे तो आप लंबे टाइम तक चलोगे।
ओके, आता तुम्ही बऱ्याच म्हशी सांभाळल्या असतील आतापर्यंत जाते, तर मुरा म्हैस योग्य आहे का ह्या व्यवसायासाठी?
नाही, मुर्रा म्हैस 100% योग्य आहे, पण आपण पण स्वतः ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे. आपल्या लोकांनी दरवेळेस जायचं, म्हशी आणायच्या आणि म्हशी नाही लागल्या की त्या विकून टाकायच्या. हा जो काय प्रकार होतो हा पूर्णतः चुकीचा आहे. तुम्ही चांगल्या म्हशी आणा, चांगल्या म्हशी सिलेक्ट करा, चांगल्या म्हशी चांगल्या पद्धतीने सांभाळा आणि त्याला चांगल्या क्वालिटीचं इन्सिमिनेशन करा. त्याला चांगल्या क्वालिटीचं सिमेन वापरा.
बैल बुल वगैरे पण चांगल्या क्वालिटीचा वापरला
बुल पण चांगल्या क्वालिटीचा आणावा. शक्यतो म्हशीमध्ये बुल शिवाय गाभण राहायचं प्रमाण कमी आहे, पण त्याच्यासोबत जर सिमेन वापरला, आता हैदराबाद जवळ एक कंपनी ABC नावाची, त्या कंपनीचे जे सिमेन आहेत ते भारी आहेत. त्या म्हशीच्या दुधाचं क्वालिटी 17-18 लिटरपर्यंत आहे. तर त्या टाईपचे सिमेन आपल्या लोकांनी वापरले, ABSचे, ABCचे, प्रयत्न करावा सिमेनचा. 100% सक्सेस नाही आहे सिमेनवर. त्यातनं आपण चांगलं ब्रीड तयार केलं शकतो.
म्हणजे breeding focus पाहिजे तुमच्या.
ब्रिडिंगवर फोकस केला पाहिजे. कारण आम्ही हरियाणात असताना महावीर शेटनीच आम्हाला काही अशा गोष्टी दाखवल्या ज्या मला 7-8 वर्षापूर्वी दिसल्या होत्या, की ज्या प्रमाणात म्हशी हरियाणात पूर्वी दिसायच्या त्या प्रमाणात आत्ता हरियाणात म्हशी तेवढ्या दिसत नाहीत.
बरं
म्हणजे गावाची तलाव 2-2 हजार म्हशी असायच्या, तिथं आता 200-400 म्हशी दिसतात आपल्याला.
बरोबर, आपल्यातल्या लोकांनी खूप म्हशी तिकडून आणल्या.
तिकडून आणल्यात म्हणा किंवा तिकडची दुसरी पिढी तयार नाही त्यांची पुढची पिढी काम करायला, असं मला वाटतं.
बरं बरं
कारण 7-8 वर्षापूर्वी तिथली लोक 2-2 हजार म्हशी होत्या गावाने आणि आता ते गावात 400-500च्या वर म्हैस नाही. ब्रिडिंगवर आपल्या लोकांनी काम केलं पाहिजे.
बरं, शेवटचा तरुणांना काय सल्ला असेल?
ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा आहे, त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवड पाहिजे आपल्याला. हा व्यवसाय काय आणि कुठलाही व्यवसाय काय, हा आवडीशिवाय होत नाही. मला करायचं आणि पैसे कमवायचे आहेत म्हणून मी काही करल, हे सगळ्यात मूर्खपणाचं लक्षण आहे. आपण आपल्या आवडीनुसार आवडीला झेपल असा आणि आपल्याला झेपल असा, शक्य असेल असा चांगला व्यवसाय करावा. हाही चांगला व्यवसाय आहे. महावीर शेटने महाराष्ट्रात भरपूर लोकांना म्हशी दिल्यात. ते सगळे गोठे चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत. त्यात काय कोणाचं नुकसान नाही झालेलं. मालकाची इन्व्हॉल्वमेंट असावी, आपली आवड असावी आणि त्या ब्रिडिंगवर काम केलं तर 100% व्यवसाय चांगला आहे. दुधाला दर पण चांगला पाहिजे. 60 आणि 65 रुपयांनी जर तुम्ही दूध विकत असाल तर मी 100% खड्ड्यात जाणार आहे.
ओके, मग आता
70, 75, 80 रुपयांनी दूध विकलं तरच हा व्यवसाय तुम्हाला सक्सेस देऊ शकतो.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते पण कमेंट करा. तर सर, तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुमचा जो व्यवसाय आहे असाच पुढे वाढत राहावं त्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद महावीर.